आजची सकाळ ही काही नेहमीच्या सकाळसारखी तर अजिबात नव्हती. खरं तर आजची सकाळ ही अंधारलेली सकाळ म्हणावी लागेल, कारण मध्य रेल्वेच्या मुंब्रा स्टेशन जवळ आज सकाळी साडेनऊ वाजता भयंकर अशी रेल्वे दुर्घटना घडली. रेल्वेच्या दोन लोकल गाड्या अगदी शेजारून जाताना लोकलला बाहेर लटकलेले अनेक प्रवासी घासले गेले आणि या घासल्यामुळं आठ प्रवासी हे रेल्वेच्या म्हणजे लोकलच्या ट्रॅकवर पडले. या घटनेमुळं आतापर्यंत पाच प्रवाशांचा मृत्यू झाला आहे अशी माहिती मिळत आहे. पण मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडून याबाबत अजून तरी कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाहीये. जे जखमी झालेत त्या जखमी प्रवाशांवर सध्या जवळच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. मुंबईजवळील दिवा मुंब्रा या रेल्वे स्टेशनच्या दरम्यान मोठा रेल्वे ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला. कसाऱ्याहून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला म्हणजेच सी एस एम टीला येण्या जाणाऱ्या लोकल रेल्वेमधून पडून पाच प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. लोकलमधील प्रचंड गर्दीमुळे काही प्रवासी हे लोकल डब्याच्या दरवाजात म्हणजेच ज्याला फुटबोर्ड असं म्हणतात त्या फुटबोर्डवरती उभे राहून लटकत प्रवास करत होते. नेमकं त्याच वेळी शेजारून जाणारी दुसरी लोकल या प्रवाशांना घासून गेली. त्या लोकलच्या धक्क्याने बाहेर लटकलेले आठ प्रवासी दरवाजातून खाली पडले. त्यापैकी पाच जणांचा मृत्यू झालेला आहे, तर तीन जण हे सिरियस आहेत, गंभीर जखमी झालेले आहेत. मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी या दोन्ही लोकल गाड्या एकमेकांच्या बाजूने जात होत्या तिथे दोन रुळांमधील अंतर कमी आहे. तसंच अनेक प्रवासी दरवाजात उभे राहून प्रवास करत होते, त्यांच्या पाठीवर बॅगा होत्या. हे प्रवासी डाऊन दिशेने जाणाऱ्या लोकलला घासले गेले. त्यांच्या बॅगा या दुसऱ्या लोकलला आदळल्या किंवा त्या धक्का लागला, त्यामुळे दरवाजात उभे असलेले ते आठ प्रवासी खाली पडले. मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांनी या घटनेनंतर एक पत्रकार परिषद घेतली. स्वप्नील नीला यांनी या घटनेची माहिती देताना सांगितलं की त्यांना लोकलमधील प्रवाशांनी आणि गार्डने साडेनऊ वाजताच्या सुमारास फोन केला होता आणि या फोन करून त्यांना या घटनेची माहिती दिली. त्यानंतर तातडीने या प्रवाशांसाठी ॲम्ब्युलन्स पाठवण्यात आली आणि मग नऊ पन्नासच्या दरम्यान ॲम्ब्युलन्स आणि रेल्वेचे अधिकारी कर्मचारी हे घटनास्थळी दाखल झाले होते आणि सर्व जखमींना त्यावेळेस त्यांनी रुग्णालयात हलवलं होतं इमर्जन्सीमध्ये. सकाळी जेव्हा ही घटना घडली तेव्हा तिथे जे लोक होते त्यांनी सांगितलं की ते मुंब्रा स्टेशनवर होते. त्यावेळी जाणाऱ्या लोकलमधून प्रवासी एका मागोमाग एक जशा वस्तू पडतात तसं ते प्रवासी रेल्वे ट्रॅकवर पडत होते.
एक जणांनी सांगितलं की त्यांनी आत्तापर्यंत असा एवढा भयानक अपघात पाहिला नव्हता. यावरूनच आपल्याला कळून येईल की हा अपघात किती भीषण होता ते. दरम्यान सुरुवातीला असं सांगितलं जात होतं की लखनौला जाणारी जी ट्रेन आहे पुष्पक ट्रेन म्हणजे पुष्पक एक्सप्रेसमधील प्रवासी पडले आहेत. तर काही जण म्हणत होते की पुष्पक एक्सप्रेस जी आहे ती जात असताना कसारा सी एस एम टीच्या लोकल बाजूने जात असताना ही दुर्घटना घडलेली आहे, म्हणजे पुष्पक एक्सप्रेसवर हा प्रकार ढकलण्याचा प्रयत्न होता. पण पुष्पक एक्सप्रेसचा या अपघाताशी काही संबंध नसल्याचं मध्य रेल्वेने स्पष्ट केलेलं आहे. रेल्वे गाडीतून पडून प्रवाशांचा झालेला मृत्यू दुर्दैवी क्लेशदायक आहे असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. रेल्वे प्रवाशांच्या मृत्यूनं गर्दी आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेचा मुद्द्याकडे अधिकाधिक गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे किंवा अधोरेखित झाली पाहिजे असंही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी म्हटलेलं आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.